देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या वतीने शिवजन्मोत्सव देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सोमवार दिनांक 19 फेब्रुवारीला होणाऱ्या सार्वजनिक शिवजन्मोत्सव शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या वतीने शांतता समितीची बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिमंडल 2च्या पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्या उपस्थितीत शिवजन्मोत्सव शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची बैठक देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याच्या प्रांगणात आज सकाळी 11 वाजता संपन्न झाली. या प्रसंगी कार्यकर्ते वैभव पाळदे यांनी आपले म्हणणे मांडले, तर परिमंडल 2चे पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, नाशिक रोड विभाग सहाय्यक पोलीस उपायुक्त सचिन बारी बैठकीस आलेल्या शिवजयंती अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते यांना पोलीस स्टेशनच्या परवानगी घेऊन शांततेत शिवजयंती उत्सव साजरा करण्याचे आवाहन केले.
नवीन जे नवतरुण जे असतात, जे स्वाभिमानाने किंवा स्वयंस्फूर्तीने या सोहळ्यांमध्ये सहभागी होतात, तर यांच्या पुढे काही आडकाठी येऊ नये, कारण की सर्व जे आहे उच्च शिक्षित मुलं एकत्र येऊन हा शिवजन्मोत्सव साजरा करतात. गोरगरीब असतील, उच्च शिक्षित असतील, ज्याच्या तन्मनधनाने एकत्र येऊन आम्ही हा शिवजन्मोत्सव आणि बाकी सगळे धर्मांचे उत्सव साजरे करतो. आपल्या पद्धतीने हल्ला झाला तर त्या ज्या कोणी केला असेल त्यांचं समर्थन बिलकुल करणार नाही आम्ही. त्यांच्यावर गुन्हे दाखल करा किंवा असे काही जे अपप्रवृत्तीचे लोक असतील त्यांना स्ट्रिक्टली आपण या सण उत्सवांच्या आधीच काहीतरी त्यांच्यावर कारवाई करावी अशी मी तुम्हाला विनंती करतो.
परवानगी ह्याच्यासाठी घ्यायची की त्याच्यामुळे आमच्या पोलीस स्टेशन स्तरावरती त्याची नोंद राहते आणि आम्हाला तो बंदोबस्त त्या ठिकाणी प्रॉपर स्वरूपामध्ये पुरवता येतो. त्याच्यामुळे आपल्या सगळ्या ज्या काही प्रॉपर परवानग्या आहेत त्या परवानग्या घ्या. तसंच ह्या जन्मोत्सव काळामध्ये आपला जो काही कार्यक्रम असणार आहे तर त्या कार्यक्रम कुठल्या स्वरूपाचा राहणार आहे, त्याच्यामध्ये प्रसाद वाटप आहे का, का फक्त प्रतिभा पूजन होणार आहे का, त्याच्यामध्ये अजून इतर काही कार्यक्रमांचा आपण सहभाग करणार आहोत, तर ते सगळ्या कार्यक्रमांची नोंद पोलीस स्टेशनला या ठिकाणी ठेवा की जेणेकरून आम्हाला परत त्या ठिकाणी त्या आराखडा घेऊन एक बंदोबस्ताचं स्वरूप आम्हाला या ठिकाणी तयार करता येईल. म्हणजे जेणेकरून तुमचं म्हणणं आहे की आम्हाला महिला पोलीस जास्त द्या किंवा आम्हाला ह्या पद्धतीने इतर ठिकाणी बंदोबस्त या ठिकाणी द्या, तर तो बंदोबस्ताचा आराखडा आम्हाला या ठिकाणी करता येईल. त्याच्यामुळे आपल्याकडे अजून दिवस आहेत, आपला जो जे काही कार्यक्रमाचं स्वरूप राहील तर त्या स्वरूपाची आम्हाला सगळी माहिती या ठिकाणी द्या.
आपण मिरवणुकीच्या दरम्यान काय काय करायचं आहे, म्हणजे त्यांनी रस्ती कॉर्डनिंग कसं करायचं आहे, महिला आणि पुरुषांची विभागणी कशी करायची, त्यांनी कुठं थांबायचं आहे, आमचे जे मोबाईल नंबर असतील किंवा त्या मिरवणुकीसोबत जे लोकं असतील त्यांचे नंबर असतील, हे सर्व इंटरचेंज केलं जाईल. जे मिरवणुकीसोबत बंदोबस्त असेल त्यांचं आणि स्वयंसेवकांचं इंटरॅक्शन पण होईल, त्यांनाही कळेल की आपल्यासोबत कोण आहे आणि आमच्या लोकांनाही कळेल की आपल्याला मदतीसाठी कोण असणार आहे.
यावेळी बैठकीस बाळासाहेब गोडसे, पोपटराव जाधव, वैभव पाळदे, खंडू मेढे, साहेबराव चौधरी, धनंजय शिंदे, वैभव पाळदे, प्रमोद मोजाड यांच्यासह सार्वजनिक शिवजयंतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवप्रेमी शांतता समितीच्या बैठकीस मोठ्या संख्येने उपस्थित होते. शांतता समितीची बैठक यशस्वीतेसाठी राजेंद्र मोजाड, पंडित आहेर, श्याम कोटमे यांच्यासह देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी प्रयत्नशील होते.